नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान काही दिवसांपूर्वीच काँग्रेसने पक्षातून हकालपट्टी केलेले माजी खासदार संजय निरुपम यांनी नुकतंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. काँग्रेसने हकालपट्टी केल्यानंतर निरुपम शिवसेनेत जातील अशी चर्चा होती. सुरुवातीला निरुपम यांनी यावर भाष्य करणं टाळलं. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये त्यांनी शिवसेनेतील नेत्यांच्या भेटी घेतल्या होत्या. त्यापाठोपाठ त्यांनी नुकतंच मुंबईतील बाळासाहेब भवन येथे मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. या भेटीदरम्यान मुख्यमंत्री शिंदे आणि संजय निरुपम यांच्यामध्ये बराच वेळ चर्चा झाली. या चर्चेनंतर संजय निरुपम यांनी ते शिवसेनेच्या शिंदे गटात लवकरच प्रवेश करणार असल्याची माहिती दिली होती. तसेच निरुपम यांनी शिंदे गटात प्रवेश केला असला तर पक्ष त्यांना कोणती जबाबदारी देणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. एवढंच नाही तर काँग्रेसने निरुपम यांना लोकसभेचं तिकीट नाकारल्यामुळे ते पक्षावर नाराज होते. तसेच त्यांनी पक्षाविरोधात वक्तव्य केली होती. त्यामुळे पक्षाने गेल्या महिन्यात त्यांची हकालपट्टी केली होती. दरम्यान आज त्यांनी ठाण्यातील आनंद आश्रम येथे शिंदे गटाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला असून मोठं खिंडार पडलं आहे. दरम्यान यामध्ये त्यांनी म्हटले आहे की माजी खासदार आणि मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष संजय निरुपम यांनी तब्बल 20 वर्षांनी घरवापसी करत आज शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. ठाण्यातील आनंद आश्रम येथे पार पडलेल्या पक्षप्रवेशावेळी त्यांच्यासह त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या सर्वांचे पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, महायुतीचे ठाणे लोकसभा मतदारसंघातील उमेदवार नरेश म्हस्के, ठाणे जिल्हा महिला संघटक मीनाक्षी शिंदे, ठाणे विधानसभा प्रमुख हेमंत पवार आणि शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एवढेच नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की 20 वर्षांनी पुन्हा शिवसेनेमध्ये सक्रिय होत असल्याबद्दल संजय निरुपम यांचं आम्ही स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीत स्वतःहून महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी संपूर्ण ताकद पणाला लावण्याची तयारी त्यांनी दाखवली आहे. निरुपम त्यांच्याबरोबर मुंबई काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष जयप्रकाश सिंग, मुंबई काँग्रेसचे सरचिटणीस अंजय श्रीवास्तव, मुंबई काँग्रेसचे सहकार सेलचे अध्यक्ष, मुंबई काँग्रेस सचिव फिरोज शाह, रश्मी मेस्त्री, विधिज्ञ प्रद्युमन वाघमारे, आनंद त्रिपाठी, मुंबई उत्तर पश्चिम जिल्हा काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष सूरज गुप्ता इत्यादी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला आहे.